अकरा जानेवारी दोन हजार दहा पुण्यातील निलायम टॉकीज म्हणजेच गजबजलेला भाग. त्यावेळी नटरंग हा मराठी चित्रपट तुफान हिट झाला होता. हा चित्रपट बघायला म्हणून पुण्यातील एक कुख्यात गुंड निलायमला गेला होता. चित्रपट पाहून झाल्यावर चहा प्यायला म्हणून तो शेजारच्या प्लॅटिनम हॉटेलमध्ये गेला. पण त्याला याची कल्पना नव्हती की त्याच हॉटेलमध्ये त्याचा काळ दबा धरून बसलाय. यातच सात ते आठ जण आले आणि त्याच्यावर तुटून पडले. कोयत्याने सपासप चाळीस वार करत गोळ्यासुद्धा झाडल्या गेल्या आणि यात या गुंडाची हत्या झाली. आरोपी इतके बेखौफ होते की हत्या केल्यानंतर फडके चौकाकडं ते चालत गेले होते. अंगावर रक्तानं माखलेले शर्ट होते. हा प्रकार महिला पोलीस हवालदाराने पाहिला आणि तिनं त्यांना अडवलं पण पण गुंडांना कसलीच फिकर नव्हती. महिला पोलीस हवालदाराने आपल्या वरिष्ठांना फोन लावला, पण आरोपींनी महिला पोलीस हवालदाराच्या हातातून तो फोन हिसकावला, आपटला आणि तिथून पळ काढला. या घटनेनं पुणे शहर पुरतं हादरलं. ही हत्या होती Kishor मारणेची आणि आरोपी होता Sharad Mohol. मोहोळनं आपल्या भाऊ संदीप मोहोळच्या हत्येचा बदला घेतला होता. मारणे टोळीतील Ganesh Marne, संदीप पोटे, जमीर शेख आणि संतोष लांडे यांनी संदीप मोहोळला पौड फाट्याच्या सिग्नलवर गोळ्या झाडून मारलं होतं. आपल्या टोळीचं वर्चस्व राखून ठेवण्यासाठी मारणे आणि मोहोळ दोन्ही टोळ्या एकमेकांची माणसं मारत होते. Mulshi पॅटर्न याच रक्तरंजित इतिहासाचा पुढचा भाग होता आणि आता त्याचा पुन्हा एकदा भाग समोर आलाय. बदला, सूड, वर्चस्व याच भावनेतून आज वीस वर्षानंतर मारणे गँगनं Sharad मोहोळला संपवलंय. Sharad मोहोळची पाच जानेवारीला त्याच्याच एरियात गोळ्या झाडून मारून टाकलं, तेही लग्नाच्या वाढदिवसा दिवशीच आणि साथीदारानंच. सोबत उठबस करणाऱ्या सावलीसारखं सोबत असणाऱ्या साथीदाराकडून Sharad मोहोळची हत्या करण्यात आली. या घटनेनं आतापर्यंत अनेक वळणं घेतली. म्हणजे सुरुवातीला मुन्ना म्हणजेच sahil Polekar, जो अनेक वर्षांपासून Sharad Mohol सोबत राहायचा, त्यानंच मोहोळवर गोळ्या झाडून हत्या केली. आधी सांगितलं जात होतं की मुन्नानं मामाचा म्हणजेच नामदेव कानगुडेच्या अपमानाचा बदला म्हणून ही हत्या घडवून आणली. बदला यासाठी की दोन हजार दहाला छोट्या वादातून नामदेव कानगुडेनं Sharad मोहोळच्या मावस भावाला मारहाण केली होती. प्रकरण मोहोळपर्यंत गेल्यावर त्यानं कानगुडेला मारहाण केली, पण नंतर हा वाद मिटला आणि दोघंही नॉर्मली बोलायला लागले. पण यातच नामदेव कानगुडेच्या वेगरे गावाच्या ग्रामपंचायत पदीची निवडणूक लागली आणि या निवडणुकीत कानगुडेची भाऊजाई उभी होती. आपली भाऊजाई निवडून यावी यासाठी कानगुडेनं मोहोळकडे मदत मागितली, पण ती काय मिळाली नाही म्हणून दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. आता मोहोळची हत्या हा अपमानाचा बदला जरी असला तरी पोलिसांना यामागे टोळीयुद्धाचा संशय होता. अनेक दिवसांपासून तपास सुरू होता. या हत्येमागचा सूत्रधार दुसराच कोणीतरी आहे हे पोलिसांना वाटत होतं, पण कोणताही पुरावा नव्हता. शेवटी चौदा जानेवारीला मध्यरात्री पनवेल परिसरातून सहा संशयितांना अटक करण्यात आली, ज्यात विठ्ठल महादेव शेलार आणि त्याचा साथीदार रामदास नानासाहेब मारणे या दोघांना अटक करण्यात आली. जुन्या भांडणाच्या वादातून विठ्ठल शेलारने नामदेव कानगुडे सोबत मिळून Sharad मोहोळची हत्या घडवून आणल्याचं सांगितलं जातं. कारण Vitthal Shelar आणि Sharad Mohol यांच्यामध्ये दोन हजार बावीस साली मुंबई बंगळुरू महामार्गावरील राधा हॉटेल चौकामध्ये भांडण झालं होतं. शेलार आणि मोहोळ दोन्ही टोळ्या व्यावसायिक वादातून भिडल्या होत्या. मोहोळ टोळीनं शेलारच्या वाहनांवर दगडफेक केली होती, कुंड्या फेकून मारल्या होत्या. तेव्हा शेलार जीव मुठीत धरून पळाला होता, पण डोक्यात राग होता, शरदचा काटा काढायचाच म्हणून Vitthal Shelar आणि नामदेव कानगुडे एकत्र आले आणि शरदच्या हत्येचा प्लॅन आखला.
आणि यात मास्टरमाइंड होता Ganesh Marne. तसा Vitthal Shelar आधी गणेश मारणेसाठीच काम करायचा, पण नंतर त्याने स्वतःची टोळी तयार केली होती. आता तशा पुण्यामध्ये अनेक टोळ्या सक्रिय आहेत, पण त्यातल्या त्यात शरद मोहोळचं राजकीय वर्चस्व देखील होतं. पण कानगुडे, शेलार आणि मारणे या तिघांना बदला घ्यायचा होता. कानगुडेला अपमानाचा, शेलारला वर्चस्व आणि जुन्या वादाचा, तर गणेश मारणेला Kishor मारणेच्या हत्येचा. तसं म्हणायचं तर शरद मोहोळला संदीप मोहोळच्या हत्येचा बदला म्हणून गणेश मारणेलाच मारायचं होतं, पण Ganesh Marne त्यावेळी संदीपच्या हत्या प्रकरणामध्ये जेलमध्ये होता. त्यामुळे शरदने Kishor मारणेची हत्या केली आणि आपला बदला पूर्ण केला. याच हत्येचा बदला गणेश मारणेला घ्यायचा होता. त्यामुळे नामदेव कानगुडे असेल, Vitthal Shelar असेल किंवा Ganesh Marne असेल, तिघांचा दुश्मन एकच होता, Sharad Mohol. त्यामुळे शरदला मारायचा प्लॅन ठरला. नामदेव कानगुडेनं आपल्या वीस वर्षाचा भाचा म्हणजेच मुन्नाला यासाठी तयार केलं. मुन्नाच्या डोक्यातही मामाच्या अपमानाचा बदला घ्यायचा हे फिक्स होतं. त्यासाठी आधी त्यांनी मुन्नाला शरद मोहोळच्या टोळीमध्ये पाठवलं. हळूहळू मुन्ना देखील शरद मोहोळच्या खास लोकांपैकी एक बनला. Sharad Mohol कुठे जातो, कोणाला भेटतो, किती वाजता कुठे जातो याची सगळी माहिती मुन्ना सगळ्यांना पोहोचवायचा. या दरम्यान पिस्तुलं पुरवणं, मुन्ना आणि त्याच्या साथीदारांना पिस्तुलं चालवायला शिकवणं किंवा पैसा पुरवणं असेल, ही सगळ्या गोष्टी Vitthal Shelar आणि Ganesh Marne बघायचा. यातूनच मुन्नाला सगळं ट्रेन केल्यानंतर शरद मोहोळचा काटा काढण्यात आला. वीस वर्षांचा बदला गणेश मारणेनं शरदचा काटा काढूनच घेतला आणि या प्रकरणामुळे पुन्हा एकदा मारणे विरुद्ध मोहोळ टोळीचा संघर्ष समोर आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.